हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज मी जात आहे माझी खूप वर्षाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, कारण की बरेच वर्षाची माझी ही इच्छा होती की मला इथे जायचं आहे. तर फायनली तो दिवस उजडला. आणि असं बोलतात ना की जोपर्यंत देवांची इच्छा नसते तोपर्यंत आपल्याला त्यांचा बुलावा येत नाही किंवा आपण तिथे जाऊ शकत नाही, असं म्हणतात मोठे माणसं. तर असेच माझ्या बाबतीत झालं. खूप वर्षापूर्वीची इच्छा आहे माझी ही. जेव्हा मी हा पिक्चर बघितलेला गणपतीपुळे, पहिला पिक्चर जो होता नवरा माझा नवसाचा, तो पिक्चरमध्ये हा सीन मी जेव्हा बघितलेला गणपतीपुळे मंदिराचा, तर मला ह्या मंदिराला दर्शनासाठी जायचं होतं. खूप वर्षाची इच्छा आहे माझी, पण ॲक्च्युली योगायोगच होत नव्हता. योगायोग म्हणायचं म्हटलं की मला तिकडचं काही एवढं नॉलेजही नव्हतं. आणि मुळात म्हणजे मला कसं वाटायचं की गणपतीपुळे गणपतीपुळे हे जे आहे ना, हे पुण्याला आहे असं मला वाटायचं, कारण की त्याच्यामध्ये गणपतीपुळे लिहिलेलं होतं ना, तर मला वाटायचं गणपती पुणेमध्ये आहे. पण माझ्याकडून हे चुकीचं म्हणजे मी विचार करायची. गणपतीपुळे म्हणजे गणपती पुण्यामध्ये गणपतीपुळेचं मंदिर नाही आहे, हे मला आत्ता कळालं की रत्नागिरीमध्ये हे गणपतीपुळे मंदिर आहे, जिथे नवरा माझा नवसाचा ह्या पिक्चरची शूटिंग झाली. तर आम्ही आज निघालो त्याच प्रवासाला. तर आम्ही कसं गेलो ते पण मी तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओशी कनेक्टेड राहा. तर आम्ही ॲक्च्युली गणपतीपुळेला प्रवास असा स्टार्ट केला की आम्ही, आमची मैत्रीण आहे, तिचे हजबंड आणि त्यांची विथ फॅमिली आणि आम्ही 3-4 मैत्रिणी, असा आमचा 6-7 जणांचा ग्रुप होता. तर आम्ही त्यांच्या गाडीने, म्हणजे त्यांनी पेट्रोलचा जो काही खर्च असतो तो सगळा त्यांनीच केलेला, जाणं येणं त्यांच्याकडून होतं आणि बाकीचा आमचा खर्च आम्ही केला. तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे गाडीनेच गेलेलो, 4 व्हीलरनी हा प्रवास केला. तर 7 घंट्याचा हा रस्ता आहे, मी तुम्हाला सांगते. आम्ही ॲक्च्युली 6:30ला सकाळी निघालेलो आम्ही चक्की नाक्यावरून ही गाडी म्हणजे पकडली आणि त्यानंतर आम्ही गणपतीपुळेला मला वाटतं साधारण 2 ते 3 वाजता काहीतरी आम्ही पोहोचलो, 2 किंवा 3 वाजता. तर आतमध्ये व्हिडिओ मला शूट करायला नाही मिळाला, ते आधीच सांगते, कारण की काय होतं ना, काही काही म्हणजे तीर्थच्या जागी, तीर्थ ठिकाणी व्हिडिओज वगैरे अलाउड नसतात, फोटोज अलाउड नसतात, तर तिथेही असंच झालं. तर फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. बाहेर जसंच आम्ही पोहोचलो तसंच आम्ही मंदिराच्या जवळ गेलो. तिथे बघितलं. आमचा पहिले वन डेचा स्टेचा प्रोग्राम होता. म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की एक दिवस थांबूया, मुक्काम करूया, एन्जॉय करूया आणि जाऊया. पण ॲक्च्युली जमलं नाही तसं, कारण की थोडं काही अदर रिझन पण आलं. त्यामुळे मग आम्ही विचार केला की आता लवकर पोहोचले तर लवकर दर्शन करूया आणि परतीचा प्रवास करूया, परत पुन्हा सुरू करूया रिटर्न जाण्याचा. तर जसंच तुम्ही गेट बघितला, मेन गेट, आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये येताच तुम्हाला पाय धुण्याची व्यवस्था आहे. आम्ही ज्या वेळेस गेलो होतो तेव्हा गर्दी खूप कमी होती, त्यामुळे आम्हाला ना दर्शन खूप पटकन झालं. तर तुम्ही हे बघू शकता, हे फ्रंटचं म्हणजे दर्शन आहे. समोरून जसं मंदिर दिसतं का, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जेवढं मला जमलं तेवढं मी शूट केलं आहे. होऊ शकतं थोडंफार मिस पण झालं असेल तर त्यासाठी सॉरी बोलते, पण प्रयत्न मी करते पुरेपूर की तुम्हाला चांगल्यात चांगला व्हिडिओ असा काढून दाखवावा. तर ह्या आमच्या फ्रेंड सर्कल म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही सगळे मिळूनच गेलेलो. आणि आता आम्ही मंदिरात गेलो, इतकं छान वाटलं ना. आणि ॲक्च्युली ती मूर्ती जेव्हा मी बघितली ना गणपती बाप्पाची, तर तेव्हा मला ना आश्चर्य वाटलं की त्या गणपती बाप्पाची जी मूर्ती होती ना, त्यांना म्हणजे सोंडेचा प्रकार जो असतो तो नव्हता. तर तिथे आम्ही विचारलं की असं का, तर ते काय तिथे भटजी वगैरे ते असतात, त्यांनी आम्हाला सांगितलं की ही मूर्ती जी आहे ना म्हणजे स्वयंभू जे बोलतात ना, प्रकट झालेली आहे. तर असं त्यांनी बरंच सांगितलं की हे समुद्राचं पाणी मूर्तीला वगैरे लागतं असं तसं, म्हणजे त्यांनी भरपूर चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली. तर मला खूप छान वाटलं आणि खूप मन प्रसन्न वाटत होतं इथे गेल्यावरती. आणि बरेच वर्षाची आपली जर कोणती इच्छा असली आणि ती पूर्ण झाली ना, मन अतिप्रसन्न होतं, अतिप्रसन्न होतं. मी तुम्हाला खरंच सांगू शकत नाही की माझ्या भावना, इतकी मी खुश होती ना की माझी खूप वर्षाची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे मला असं वाटतं की मी 5वी 6वीला असेल तेव्हाचा मी तो पिक्चर बघितलेला. तर मला खूप इच्छा होती की मी जावं जावं जावं, पण मला ॲक्च्युली जाण्याचा योगच येत नव्हता. आणि फायनली गणपती बाप्पाने माझी ही इच्छा पूर्ण केली. आणि खूप छान आहे हे गणपतीपुळेचं मंदिर, खूप छान आहे. आम्हाला राहायचं होतं पण आमचं नशीब नव्हतं की बोलतात ना, जोपर्यंत देवांची इच्छा नसते तोपर्यंत त्यांच्या मनाविरुद्ध काहीही होत नाही. तर फायनली आमचं दर्शन पटकन झालं, आम्ही काही प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही आलो बाहेर समुद्र किनाऱ्यावरती. ते तुम्ही इथे बघू शकता.
आणि इथे जी तुम्ही छोटी छोटी शॉप बघतायत ना, तर इथे ना म्हणजे असे स्वीट्स होते, फणसाचे, आंब्याचे, अशा बर्फ्या वगैरे ते बोलतात ना, मोदक वगैरे ठेवलेले होते, तर ते आम्ही घेतले. मला ना फणसाची बर्फी, आंब्याचे मोदक वगैरे खूप आवडतात, पण मी घेतले ते. आणि आम्ही जेव्हा घरी येऊन ते ट्राय केले ना, अजिबात आवडले नाही. एकदम डुप्लिकेट माल टाईप लागला तो. तर मला बिलकुल आवडलं नाही आणि मी तुम्हाला सजेस्टही करणार नाही की इथलची तुम्ही फणसाची बर्फी किंवा आंब्याच्या बर्फ्या वगैरे घ्या. तुम्ही तिथे ट्राय करा एकदा घेऊन, जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही इन्व्हेस्ट करा, कारण की आम्हाला आवडतात म्हणून आम्ही सगळ्यांनी ना खूप बरेच क्वांटिटीमध्ये इथून बर्फ्या, मिठाया वगैरे घेतलेल्या. पण त्या घरी गेल्यावरती अक्षरशः खाण्याची हिंमत होत नव्हती, एवढं नुसतं गोड गोड होतं आणि त्याच्यामध्ये ना फणसाचा अर्क होता ना आंब्याचा, काहीच नव्हतं. तर ते तुम्ही जरा चेक करूनच घ्या. त्यानंतर थोडंसं आम्ही समुद्रकिनाऱ्यावरती फिरलो. माझ्या मैत्रिणी ह्या सगळ्या बोटीमध्ये वगैरे बसल्या, पण मी नाही बसली. मला पाण्याची खूप म्हणजे भीती वाटते, मला नाही पाण्यातनी उतरावं असं वाटत, कारण की मला काय माहिती, मला खूप भीती वाटते पाण्याची. तर मी भरपूर पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतच नाही, किनाऱ्या किनाऱ्यावरती राहते. तर त्यांनी खूप एन्जॉय केला मस्त आणि मी थोडं सामान घेऊन एका साईडला मस्त त्यांचे व्हिडिओज वगैरे, फोटोज वगैरे काढत होती. तर हाच होता माझा एक छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला काही प्रश्न वाटत असतील किंवा तुमच्या मनात काही विचार आले असतील किंवा माझ्याकडून काही राहिलं असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट करून विचारा. तुमच्या कमेंटला मी नक्की रिप्लाय करणार. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, व्हिडिओला सबस्क्राईब अँड चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. श्री स्वामी समर्थ. नक्की कमेंट करा, विसरू नका. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट बघणार. तोपर्यंत बाय बाय.